मराठी हिंदी चित्रपटसृष्टीत अनेक ऐतिहासिक सिनेमे आपल्या भेटीला येत आहेत. या चित्रपटांमध्ये आपल्या इतिहासाचे अनेक पैलू आपल्यासमोर येत आहेत. तर काही दिवसांपूर्वी लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित छावा या बॉलिवूड सिनेमाची घोषणा झाली. तर नुकतंच या चित्रपटाचा टीझर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. अभिनेता विकी कौशलला छत्रपती संभाजी महाराजांच्या लुकमध्ये बघून अगदी अंगावर काटा आलाय. या टीझरच्या सुरुवातीला गनिम आणि मावळ्यांमध्ये सुरू असलेली लढाई दिसून येते. यात एंट्री होते ती छत्रपती संभाजी महाराजांची. घोड्यावर बसून आलेल्या विकीने अनेकांची मन जिंकली. यात सुरुवातीलाच कानावर पडतं ते छत्रपती शिवाजी महाराजांना वाघ म्हणतात आणि वाघाच्या बछड्याला छावा म्हणतात. या भूमिकेसाठी विकीने घेतलेली मेहनत दिसून येते. तर टीझरच्या शेवटी औरंगजेबाच्या तोंडून आलेलं वाक्य म्हणजे शिवा गेला पण त्याचा विचार मागे सोडून गेला, यानेच आता चित्रपटाबद्दलची उत्सुकता आणखीन वाढतीये. येत्या 6 डिसेंबर 2024 ला हा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. तुम्ही छावा हा सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहात काय, हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.